मित्रांनो, आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कुमटे या गावामध्ये आणि आपल्या आपल्यासोबत जे आहेत ते अ, ऊस उत्पादक शेतकरी आहेत, प्रगतशील ऊस उत्पादक शेतकरी आहेत. दादा, मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
स- माझं नाव सचिन सुधाकर वाघ, राहणार अ, कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. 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 तर तुम्ही ऊस शेतीबाबत सुरुवात कशी केली आणि माहिती तुम्हाला कशी तुम्ही मिळवली सगळी?
अ, ऊस ही पीक माझं पहिल्यापासून ऊस लावतो.
हां.
ऊसाचं मी पहिल्यापासूनच उत्पन्न घेतो.
हां.
अ, पण का पहिल्यापासून कांड लागणच ही अ, करतो.
हं.
यंदाच मी फक्त रोप लागण केली आहे.
हं.
तर आपण ज्या वेळेला एकशे एकरी एकशे सोळा टन आपण उत्पन्न घेतलं त्यावेळेला कांड लागणच केली होती.
हं. हं.
एक आळवणी घेतलं होतं आणि साठ दिवसाच्या आत बाळभर घेतली होती आणि मसाल्याचे डोस मी चार टाकले होते.
हं. हं. हं.
एका वेळी जास्त टाकण्यापेक्षा चार डोस मसाल्याचे केले होते मी.
हं. हं, हं.
पाण्याचं नियोजन आणि अ, फवारणी तीन केल्या होत्या आणि अ, सरी आपण अ, पाच फुटाची सरी सोडली होती, पावणे पाच फुटाची सरी सोडली होती.
हं. हं. हां.
आणि अगोदर तीन चार वर्ष आपल्या रानात पाचट कुट्टी अ, नेहमी करत होतो.
हं.
पाचट आपण कधी जाळतच नाही, आपण नेहमी पाचट कुट्टीच करतो.
हं. हं.
आणि पहिल्यांदाच मला एकशे सोळा टन उत्पन्न सापडले.
जो
ह्याच्या अगोदर मी ऐंशी नव्वद टनापर्यंत पोचलो होतो, पण त्यावेळेला नियोजन खताचं, अ, सरी मोठी आणि आळवणी बाळभर ह्या बाळभरीचा रिझल्ट चांगला आहे.
हं. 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 आपण मित्रांनो बघितलं, दादांनी मी एकच प्रश्न विचारला पण त्यांनी अख्खी मुलाखतमध्ये जे प्रश्न विचारणार होतो तेच सगळे कव्हर केले, त्याच्यात सगळे उत्तरं दिली. काही हरकत नाही, आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. दादा, मला सांगा की आपण पूर्व मशागत कशा प्रकारे करता?
पूर्व मशागत अ, ऊस गेला की पाचट कुट्टी करायची, रोटर मारायचा, नांगरट के करायची.
हं. हं. हं.
अ, नांगरट केल्यानंतर परत सरी सोडून रोटर मारायचा.
हं.
एकरी एक पाच टेलर शेणखत, पाच टे- टेलर सहा टेलर कोंबडी खत अ, टाकायचं आणि परत सरी सोडून परत रान तापून द्यायचं.
हं. हं. हं.
म्हणजे सरी सोडल्यामुळं अ, खत आपलं सगळं माती आड जातं.
हां.
अ, मग तसंच परत तापून द्यायचं रान महिनाभर, परत रोटर मारून परत तापून द्यायचं आणि फायनल सरी मग मी एंडिंगला सोडतो.
हं.
पावसाच्या अगोदर सरी सोडून ठेवायचे आणि आणि पावसाच्या नियोजनानुसार मग पंधरा जूनपासून लागणीला नियोजन चालू करतो.
हं, हं. हं, बोला. हं. हं. अ, त्यानंतर अ, तुमचे रोप लागण असते की कांडी लागण असते, त्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता?
आपण ज्या वेळेला उत-
कारण की तुम्ही म्हटलं की ज्यावेळेस तुमची लागण होते त्यावेळेस तुमचं एकशे सोळा टन गेलेलं, त्यावेळेस तुमचं कुठ कुठलं होतं?
हम्म. अ, कांडे लागण होतं.
कांडी लागण होते ना, तर तुम्ही रोप लागण करता, त्या कांडी लागणीबद्दल काय सांगा?
कांडी लागण होती. आत कांडी लागण अतिशय चांगली पद्धत आहे.
हं.
फक्त बाकीचा काय अ, रोगराईला बळी पडत नाही.
हं.
अ, एक आळवणी घेतलं आणि एक बाळभर घेतली तरी चालतंय, अवश्य आहे.
हं. हं. हं.
पण पावसाचे जेव्हा काय होते, पाऊस जास्त प्रमाणात पडला, लागण केली आपण काय पावसाचं सांगू शकत नाही अंदाज.
हं, हं.
लागण केली न दोन दिवसानं पाऊस पडला, दोन दिवस राहिलं तरी सांधायला भरपूर लागतं, मग त्यात वेळ जातो, मग ते ऊस मागं पुढं होतो.
हं. हं.
आणि पावसानं जर हवामानानं पाऊस नाही ते आठ दहा दिवसात पडला तर उगवण क्षमता कांद्याची अठरा दिवसात वीस दिवसात पूर्ण होते.
हां. हं.
त्यामुळं मग आपल्याला पुढे उत्पन्नाला एक उत्पन्न चांगलं वाढतं आपल्या शेतकऱ्याचं.
हं. हं.
आणि पावसामुळं जर सांडायचं असेल तर मग ते महिना दीड महिन्याचा गॅप पडत जातो, असं होतं आपल्याला.
हं. हं. मग आता तुम्ही रोप लागणीकडे का वळालात?
रोप राणी लागणीकडे वळलो म्हणजे पावसाचं आणि जास्त पाऊस पडतो, पावसाचा अनियमित पाऊस आहे, आपण सांगू शकत नाही की आठ दिवसात पडेल किंवा नंतर पडेल किंवा उद्या पडेल.
हं. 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 हं.
आणि रोप लागण केली किती पाऊस झाला तरी एवढ्या अडचणी येत नाही रोप लागणीला, जात नाहीत रोप जास्त, सांधायला लागत नाही.
हं. हं.
शेतकऱ्यांचा सांधण्याचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो, असं होतं.
हं. आपली साधारणतः जमीन कशा प्रकारची आहे?
आपली पूर्ण माळरान पण नाही आणि पूर्ण काळवट पण नाही, असं दुय्यम प्रतीत आहे, काळवट मिक्स माळरान असं आहे.
हं. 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 मग उत्पादनाला कशा प्रकारे फरक पडतो?
उत्पादनाला काय नाही, उत्पादनाला काळवट सुद्धा चांगले आहे, माळरान सुद्धा चांगलं आहे.
हं.
पण आपण कसं आहे, आपलं नियोजन मॅनेजमेंटवर आहे सगळं. आपण नियोजन कसं करतो, या ऊसाची क कधी लागण केली पाहिजे, बाळभर कधी पाहिजे, त्या गोष्टी पहिल्या तीन चार महिन्यात वेळेत झालं तर आपल्याला काहीच अडचणी येत नाही उत्पन्न काढायला.
हं. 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 मग मला सांगा, की तुम्ही म्हटला, की लागणीला तुम्हाला एकशे सोळा टनाचं उत्पन्न मिळालं. तर आधी तुम्ही कोणती चूक करत होता, की ज्याच्यामुळे तुम्हाला उत्पन्न उत्पन्न सापडत नव्हतं तेवढं, उत्पादन सापडत नव्हतं?
आम्ही आधी काय करायचो, बाळभर हा प्रकार नव्हताच.
बरं.
मसाल्याचं एक सुरुवातीला टाकायचो उगावल्या उगावल्या, आणि आम्ही फक्त ज्या वेळेला मोठी भर असायची त्यावेळेलाच मसाला टाकायचो आणि त्याच्यानंतर पावसाळीच डोस टाकायचो आम्ही.
हं. हं.
पण ज्या वेळेला आम्ही तोच तीच खत तेवढ्याच पैशाचं फक्त चार विभाग केला आम्ही त्याचं, आणि दोन दोन महिन्याला ती डोस आम्ही करू लागलो.
हं, हं. हं.
त्यामुळे पिकाला पहिल्या सहा महिन्यातच आपल्याला ते पाहिजे सगळं,
हं, हं.
खतं म्हणा, फवारणी म्हणा, आळवणी म्हणा, ह्या प्रकारे मग आमचं उत्पन्न वाढलं.
हं. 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 हं.
हे मॅनेजमेंट चालू केल्यापासून, नियोजन चालू केल्यापासून
हं, हं. अ, तुमचं रोग आणि कीड कोणती आली तर तुम्ही त्याच्यावर नियंत्रणासाठी कोणती फवारणी वगैरे कशी करता?
आम्ही मावा येतो किंवा हुमणी पण लागते.
हं.
हुमणी असेल तर आळवणी घेतो, मावा असेल तर आम्ही वरची फवारणी घेतो कीटकनाशकची.
हं. हं.
कोणत्या जातीचा तुमचा ऊस आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
अ, शहाऐंशी झिरो बत्तीस निवडण्यामागचं कारण काय तुमचं?
शहाऐंशी झिरो बत्तीस निवडण्याच्या मागचं कारण ऊस अ, जरी पाणी कमी पडलं आणि तरी प- तो ऊस जास्त नुकसान होत नाही.
हं. बर.
म्हणजे समजा पंधरा दिवसाचं पाणी अ, पंचवीस दिवसापर्यंत गेलं, उन्हाळ्यात थोडंसं कमी जास्त पाणी झालं तरी तो ऊस आपल्याला अ, जास्त अ, नुकसान होत नाही, ऊस सुकत नाही किंवा काय नाही.
हं. हं.
परत पंचवीस दिवसानं पाणी दिलं जवळ एक दोन पाणी की परत तो पहिल्यासारख्या पूर्व परिस्थितीवर येतो तो ऊस.
हं. हं. पूर्ण लागणीपासून अ, पाण्याचं व्यवस्थापन कसं असतं तोडीपर्यंत?
तोडीपर्यंत महिन्याला दोन पाणी असते ते.
हं. सोड सोड पाणी.
पावसाचं वातावरण बघून. हा, सोड पाणी.
हं.
माझं सगळं सोड पाणी असतो ऊस, सगळ्या टोट्या येत्या.
हं, हं. हं.
ड्रीप असतं पण अ, खतापुरतंच वापरतो, नाहीतर मी सगळं टोट्यानेच पाणी भिजावतो, ड्रीपवर नसतो जास्त ऊस.
हं. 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 पाचटीचं व्यवस्थापन वगैरे कशा प्रकारे असतं?
पाचटचं व्यवस्थापन आपण अ, ऊस गेल्यानंतर अ, गाडतो आणि ऊस तुटल्यानंतर खोडव्याला पण पाचट ठेवतो आपण, पाचट कुट्टी करतो दोन महिने.
हं. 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 हं.
अ, पाचट कुजण्याची प्रक्रिया काय खत असते ते आम्ही टाकतो.
हं. हं.
दोन महिने दोन अ, चार एक पाणी भिजावली की दोन महिन्यानं आम्ही पॉवर टिलरनं भर घालतो खोडव्याला.
हं. हं. हं.
त्यामुळे पाचट जाळतच नाही. पाचट आमच्या आता जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं क्षेत्रात पाचट आम्ही कुजावतो, त्याचा पण इफेक्ट चांगला आहे उत्पन्नाला.
हं. कुठ कशा प्रकारे त्याचा फायदा मिळतो आपल्याला?
आपल्याला कसं आहे, जमीन सुपीक राहते.
हां.
आपल्याला शक्य होत नाही की दरवर्षी आपण सात टेलर शेणखत आणून टाकू शकत नाही.
हं.
मग आपल्याला पाचट कुट्टीपासून खत आपल्याला कमीत कमी एकरी पाचट कुट्टी केली का नाही तरी आपल्याला चार ते पाच टेलर खता एवढं आपल्याला जमिनीला पोषक आणि कंपोस्ट खतामध्ये पाचट कुट्टी येते.
हं. हं.
तर त्या कुट्टीमुळे काय होतं, पाचट कुट्टीमुळे जमिनीत अ, मवाशी फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात राहते आणि उन्हाळाभर दोन महिने पाचट आम्ही राहणं तापावतोच आणि ऊसावर ऊसच असतो, बाकी असं दुसरं पीक नाही, आंतरपीक घेतच नाही ऊसात ना.
हं. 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 आंतरपीक घेतच नाही.
हा,
अ, तुमचं आपण बघतो की अनेक पिकं आहेत, पण ऊस शेती निवडण्यामागचं तुमचं कारण?
ऊस शेती अ, निवडण्याच्या मागं म्हणजे आपलं कसं <clears throat> ऊस लावणं फिक्स दर मिळतो, फिक्स उत्पन्न मिळतं आणि आवरेज चांगलं बसेल तर चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळतं आणि फिक्स असतंय सगळं,
हं. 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 हं.
रेग्युलर सगळं आपलं.
सरीमधलं अंतर किती म्हणला तुम्ही?
सरीमधलं अंतर पावणे पाच फुटाचं आहे, रोपामधलं दोन फुटाचं अंतर आहे.
आणि रोपामधील? रोपामधील दोन फुटाचं अंतर.
हा, दोन फुटामध्ये.
अशी कोणती चूक सांगाल जे अ, तुम्ही एकशे सोळा टनाचं उत्पन्न घेतलं, पण अशी कोणती चूक सांगाल की जे इतर लोक करत आहेत आणि तुम्हाला ते दिसून येतंय आणि ती आता तुम्ही करत नाही?
आपण सरीमधलं अंतर आणि अ, अ, कांड्यामधलं अंतर आडसाली लागणीला कमी अ, कमी ठेवलं म्हणजे कमीत कमी दोन फूट अ, अंतर पाहिजेलच.
हं. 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 हं.
आणि सरीमधलं अंतर कमीत कमी साडेचार ते पाच फूट पाहिजेलच, पाच फुटा सरी पाहिजेलच.
हां. हं.
अ, तर अ, ऊस पोसायला आणि वजनाला अ, पोसण्याची ताकद आणि संख्या त्याची जेवढे फुटवा निघतो त्याची सगळा ऊस पोसला जातो.
हं. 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 हं.
आणि आपण लागण दाट केली म्हणजे कांड्याची लागण दाट होती, आपण अर्ध्या फुटावर करतो, काय काय जवळजवळ शेतकरी करते ती, मग त्याची फुटवे संख्या इतकी खूप होती की त्यातले अ, निम्म फुटवं असं कमजोरच राहतात.
हं. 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 हं.
म्हणजे एका उ- एका जरी डोळ्याला अ, पंचवीस फुटवं आलं तर त्यातलं दहा ते बारा अ, फुटवे चांगले येतात, म्हणजे चांगले ऊस पोसले जातं, वजन मिळतं.
हां. हं.
पण ते राहिलेले जे दहा बारा आहेत का नाही ते एकदम कमजोर राहतात, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न मिळत नाही, आपलं मोठं नुकसान होतं.
हं. हं. बरं. हं.
आणि सरीमध्ये जास्त अंतर आणि अ, डोळ्यामध्ये जास्त अंतर असेल, जेवढा ऊस आणि जेवढे फुटवे आहेत तेवढं सगळं पोसले जातात आणि सगळ्या ऊसाला एकसारखं वजन आणि कांड्याची लांबी जाडी एकसारखं येतं, त्यामुळे शेतकऱ्याला उत्पन्न चांगल्या प्रकारे टिकून राहतं त्यात.
हं. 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 तुम्ही दुसरं म्हणजे ऊस पीकच निवडलं, दुसरं पीक का निवडलं नाही?
दुसरं पीक अ, का निवडलं नाही तर कारण अ, दुसरं पीक अ, पावसाच्या निसर्गाच्या ह्याच्यावर जास्त अवलंबून आहे.
हं. हं.
पाऊस जादा झाला तरी अडचणी, कमी झाला तरी अडचणी येतात.
हं.
ऊसाचं पीक कसं होतं, एवढा हा पाऊस जादा झाला तरी चालतो, कमी झाला तरी चालतो आणि रेग्युलर कामं राहतात आपली वर्षाची.
हं. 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 तुमचा अनुभव किती झाला?
आ- आ?
अनुभव किती झाला तुमचा?
ऊसामध्ये का माझा अनुभव जवळजवळ ह्यो सोळा ते सतरा वर्षाचा आहे ऊस पिकातला.
हं. सोळा ते सतरा वर्षाचे.
हा,
या सोळा ते सतरा वर्षात काय काय शिकायला मिळालं तुम्हाला? अनेक चढ-उतार आले असतील, काय काय शिकायला मिळालं त्यावर?
भरपूर. पहिल्यांदा शहाऐंशी झिरो बत्तीस होता, त्यावेळेला उत्पन्न फार कमी होतं, तीन फुटा सऱ्या होत्या, कांड टक्कर लागण होती, सुरूच्या लागण्या होती, आडसाल लागण नव्हती सुरुवातीला.
हां. हं. हं. हं, हं.
मी आत्ता दोनशे पासष्ट ही अं, जात ऊसाच्या आली, त्यावेळेला आडसाली निघालं, त्यात आम्ही आडसाली लावलं, त्यातनं आम्हाला सत्तर ऐंशी टनापर्यंत आम्ही आडसाली उत्पन्नात, आडसाली ऊस म्हणजे पंधरा ते चौदा, पंधरा ते सोळा महिन्यापर्यंत ऊस आडसाली लागणार, त्याला दोन पावसाळे दोन थंडी गावतात आडसाली लागणीला, त्यामुळे उत्पन्न आम्हाला वाढलं.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि सुरूच्या लागणीत काय होतं, एकच थंडी एकच पावसाळा आणि बारा महिन्यात ऊस जातो, पण आवरेज तेवढं भेटलं भेटलं नाही आम्हाला कधी.
हं. हं.
हा मोठा अनुभव आला आडसाली लागणीत.
हं. हं.
आणि पहिलं कसं व्हायचं, अं, कमी अंतर होतं सरीतलं आणि दाट लागण होती.
हं. आळवणी वगैरे कसं नियोजन असतं त्याचं? आळवणी, फवारणी त्याचं नियोजन कशाप्रकारे असतं?
हा, पहिले आपण लागण केल्यानंतर पूर्ण उगवल्यानं पूर्ण क्षमतेनं उगवण झाली शंभर टक्के की आपण पहिले एक आळवणी घेतो.
हं. हं. हं.
रोपाची लागण असेल तर दोन आळवणी घ्यावीच लागतात.
हं.
अं, दोन आळवणी घेतली की काय अडचण येत नाही. कीटकनाशक येतं त्यात, टॉनिक येतात, खतं येतात थोडीशी आणि साठ दिवसाच्या आत एक बाळभर घालायचे.
हं, हं, हं. हं.
बेसल डोस देऊन आपण बाळभर दोन्ही साईडनं एक साईडनं घातली तरी चालते, तुमच्या कसं नियोजन असेल तसं.
हं, हं.
पण बाळभर फार महत्वाचे आहे. बाळभर दिल्यानंतर फुटव्याची संख्या चांगली वाढते, फुटवे एकसारखे उंचीला येतात, जेटा कंबावर ऊस जात नाही आपला.
हं. हं. हं, हं.
आणि बाळभर नसेल तर मग ऊस जे फुटवे फार कमी निघते ते.
हं.
आणि मोठी भर ही चार साडेचार महिन्यानंतरच पाहिजे आपल्याला.
हं.
जरी आपण लवकर घातली मोठी भर तरी परत फुटवा निघत नाही, जेवढा फुटवा आहे तेवढाच राहिला जातो.
हं. पूर्ण खताचं व्यवस्थापन कसं असतं तुमचं?
अ, रासायनिक अ, शेणखत.
रासायनिक खतांचं.
रासायनिक खतांचं प- बाळभरीला एक आपण डोस देतो पहिला अ, मध्यम स्वरूपाचा आणि चांगल्या स्वरूपाचा मोठ्या भरीला देतो आणि मोठ्या भरीनंतर परत एक अ, मध्यम डोस देतो आणि एक पावसाळी डोस देतो.
हां. हं. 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 साधारणतः कोणती तुम्ही वापरता?
खतं होय.
हं.
खतं कसं आहे, युरिया वापरतो, डी ए पी चोवीस चोवीस, कॅमॅक, अ, कीटकनाशक आहे ती, अ, काय बऱ्याचशा अ, क- पाच किलोमध्ये खते येतात बॅगा, माय मायक्रोन्यूटन, अ, लिंबोळी पेंट वापरतो.
हं. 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 हं.
सगळ्या प्रकारची ख- खतं असते ती, सगळे घटक आपल्याला उत्पन्न आहेत.
एकूण किती जागेत तुमचं नियोजन होतं ते लागणीचं आणि आत्ताचं किती नि- नियोजन आहे? किती जागेत ऊसाचं नियोजन आहे?
आत्ता आपली लागण चार पाच एकर असते.
हं.
अ, पहिल्यापासून तेवढी असते कंटिन्यू.
हं.
वर्षाला तीन ते चार एकर आपली लागण असते आडसाली.
हं.
अ, खोडवा ठेवतो, दोनच वर्ष ठेवतो लागण आणि खोडवा.
हं. हं.
परत अ, ऊस काढून पाचट कुटी करून सगळं अ, खताचं नियोजन करून मग परत आडसाली लागण केली जाते.
हं. हं.
अ, जुलै एंडिंगपासून चालू करतो नियोजन आम्ही.
लागणीचा जो त्या ऊस त्यावेळेस ऊस निघालेला एकशे सोळा टनाचा, ते किती क्षेत्र होतं?
ते क्षेत्र एक एकर होतं, एक्केचाळीस गुंठ क्षेत्र होतं आपलं.
हं. हं.
त्यात एकशे सोळा टन आपल्याला उत्पन्न पहिल्यांदाच मला भेटलं.
हं.
शहाऐंशी झिरो बियाणं होतं आपलं आणि सोळा जूनची लागण होती, ते कांडे लागण होती.
हं. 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 त्यामध्ये अनुभव तुम्हाला कशा प्रकारे आला? ऊस किती कांड्यावर होता त्यावेळेस गेला त्यावेळेस?
त्यावेळेला कांड्यावर आपला पंचावन्न ते साठ कांड्यावर, स- सरासरी पन्नास कांड्याच्या वर सगळा ऊस होता आपला.
हं.
पन्नास कांड्याच्या वर पंचावन्न, काय ऊस साठ पर्यंत भरलेत, पण रेग्युलर आपण जर धरलं तर पन्नास बावन्न पंचावन्न पर्यंत कांड्या होत्या.
हं. हं, हं, हं. त्या वर्षीचं नियोजन कशा प्रकारे केलेलं तुम्ही संपूर्ण?
त्या वर्षीचं आपण नियोजन अ, चांगल्या प्रकारे केलं होतं. पहिल्यांदाच आम्ही ऊसासने आळवणी घेतल्या, तीन फवारण्या केल्या, बाळभर घेतली अ, आणि खताचं आम्ही अ, रासायनिक खताचं चार डोस घेतले
हं. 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 हां.
आणि पाण्याचं नियोजन चांगलं, जसं लागेल तसं पाणी महिन्यात तीन किंवा दोन अशा प्रकारे, थंडीत दोन, उन्हाळ्यात तीन अशा प्रकारे नियोजन केलं.
हं.
पहिल्या साठ दिवसाच्या अगोदर अ, बाळभर घातली आणि चार महिन्याच्या आसपास मोठी भर घातली.
हं. हं.
असं संपूर्ण नियोजन केलं आहे. या वर्षीचं नियोजन कसं आहे आता?
या वर्षीचं पण तसंच नियोजन आहे.
हं.
यंदा माझ्या जवळजवळ साडेचार एकर लागण आहे, तसंच नियोजन केलं आहे सगळं.
हं. हं.
यंदा रोपाची लागण असल्यामुळं पंधरा जूनला मी सोळा जून ते पंचवीस जूनच्या दरम्यान ला जुलैच्या आसपास लागण केली आहे रोपाची सगळी.
हं.
यंदा आता सगळे नियोजन तसंच आहे. पहिले आपले एकशे सोळा टनाचं शंभरच्या वर आपण ॲव्हरेज काढायचंच.
हं.
एकशे सोळाच्या पुढं आपल्याला जाता येते ह्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न करायचा चाललंय.
हं, हं. हं. मग तुम्ही सांगा, तुम्ही एवढ्या वर्ष होता ऊस ऊस शेतीमध्ये आणि तुम्हाला यश आत्ता मिळालं. या पूर्ण अनुभवातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? जे ह्या व्हिडिओ बघतील त्यांना तुम्ही कशा प्रकारे सल्ला द्याल ऊस शेतीबाबत?
ऊस शेतीबाबत आडसाली लागण शेतकऱ्यांनी करावी, सरीमधलं मोठं अंतर ठेवावं आणि रोपाची रोपामधलं अंतर दोन फुटाचं असावं, सरीमधलं अंतर पाच फूट आणि पाचट कुट्टी शेतकऱ्यांनी पाचट कधी जाळू नये, पाचट कुट्टीवर भर जास्त दिला पाहिजे.
हं. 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 हं.
रासायनिक खत, पाचट कुट्टी आणि तुमचे शेणखत असेल, पोल्ट्री पोल्ट्री खत असेल ह्याचा वापर करावा, त्यातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल.
हं. साधारणतः तुम्हाला दर किती मिळालेला त्यावेळेस आणि एकूण सगळ्या क्षेत्रा क्षेत्रातून मिळून किती ऊस गेलेला?
त्यावेळेला का त्यावेळेला माझी चार एकर लागण होती, साडेतीन ते चार एकर लागण होती.
हं. हं.
मला ह्या क्षेत्रा ह्या एकरामध्ये एकशे सोळा टन निघालं आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये नव्वद ते पंच्याण्णवच्या आसपास होतो मी.
हं. हं.
काय क्षेत्र पाण्या जे एक क्षेत्र चिबडाचं आहे तिथं पाणी साठतं, त्या ठिकाणी मला पंच्याऐंशी टन सुद्धा भेटलं होतं.
हं.
एवढं उत्पन्न मला पहिलं कधीच भेटलं नव्हतं.
हं.
मी कायम सत्तर पंच्याहत्तरपर्यंत गेलेलो होतो.
हं. हं, हं. खर्च किती होतो साधारण? खर्च किती झालेला तुमचा आणि किती करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
खर्च किती होतो आता कसं असतं, महागाईनुसार खर्च कमी जास्त होतो, पण खर्च तेवढाच होतो.
हं.
फक्त आपण कसं आहे एकदम ऊसाला दोन डोस मोठे टाकतो, त्याच्याऐवजी तुम्ही चार भाग करा, त्याच म्हणजे त्याच पैशाचा तेवढाच डोस आणि त्या हां त्याचे चार भाग करा.
हं. चार भाग करायचे. हं. हं.
एकदम टाकलं की सगळ्याच मानवल असं काही नसतंय.
हं.
तुम्ही मग काय शेतकरी एकदम टाकते ती असं होतं.
हं.
मग ते चार भाग केले तर त्याचा फायदा शेतकऱ्याला चांगला होतो आणि पिकाला चांगला होतो.
हं.
दुसरी गोष्ट <clears throat> पाण्याचं नियोजन चांगलं केलं पाहिजे, जास्त पण पाणी नाही झालं पाहिजे, थोडंसं मर्यादित पाणी झालं पाहिजे.
हं. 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 तर मित्रांनो, आपण बघितलं दादांनी पूर्ण त्यांचा अनुभव शेअर केला आणि कशा प्रकारे त्यांनी मोर पूर्ण नियोजन केलेलं, कशा प्रकारे त्यांनी एकशे सोळा टनाचं उत्पन्न काढलेलं ते सगळं आपल्याला त्यांनी सांगितलं. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला स- म- मोलाचा वेळ काढून सगळी माहिती सांगितल्याबद्दल. तुमचं मला नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा, जेणेकरून अ, ज्यांना कोणाला अधिक माहिती पाहिजे असेल ते तुम्हाला डायरेक्ट संपर्क करू शकतील.
माझं नाव सचिन सुधाकर वाघ, राहणार कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. हं. हं.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चव्वेचाळीस पंचवीस साठ.
हं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दादा, खूप खूप धन्यवाद शेवटला पुन्हा एकदा.
धन्यवाद.